Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरती ठेवून कसं कट करायचं किंवा पेपर कटिंग ब्लाऊजवर पीसवरती ठेवून कट करत असताना कोणकोणती काळजी घ्यायची. ठीक आहे, तर माझ्याकडे अडतीस साईजचं पेपर कटिंग मी घेतलेलं आहे आणि एक अस्तरचा ब्लाऊज आहे म माझा, त्यामुळे मी अस्तर घेतलेला आहे कटिंग करायला. ठीक आहे, आता इथे तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. त्यामध्ये कटोरी कशी ठेवायची, जी की स्ट्रेचेबल कापडामध्ये ठेवायची असते, त्याचबरोबर पाठीमागचा भाग कसा ठेवायचा, कट करताना ती कशी काळजी घ्यायची, हे सगळं सविस्तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक लाईक करायला अजिबात विसरू नका. इथं पाहू शकताय अठ्ठावीस साईजची कटोरी आहे. आता या साईजचं वरून पेपर कटिंग ठेवूया आपण आणि त्यानंतर मगच आपण ब्लाऊज पीस कट करणार आहोत. ठीक आहे, माझा अस्तरचा ब्लाऊज आहे. जर तुमचा बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला काळजीपूर्वक कट करायचा आहे, जेणेकरून कापड कमी पडता कामा नये किंवा पीस कमी पडता कामा नये. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही पाहू शकता जी फोल्ड बाजू आहे ती तुम्ही ज्या दिशेला बसला आहात त्या दिशेला तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे आणि जी ओपन बाजू आहे ती तुमच्या पुढील दिशेला असायला हवी. ठीक आहे, च त्याचबरोबर ब्लाऊज पिसाचे चारी कोपरे तुम्हाला व्यवस्थित असे जुळवून घ्यायचे आहेत. ठीक आहे, जेणेकरून तुमचे जे पेपर कटिंग तुम्ही केलेलं आहे ते व्यवस्थित बसेल आणि तुमचं ब्लाऊजची फिनिशिंग बिघडणार नाही किंवा मापे बिघडणार नाही. ठीक आहे, तर मी तुम्हाला आता सुरुवातीला पाठीमागचा भाग ठेवून दाखवते. काय काय जण काय करतात, पेपर कटिंग ठेवत असताना अशा रीतीने ठेवून कट करतात, पण ही पद्धत एकदम चुकीची आहे. पूर्ण तुमचा ब्लाऊज चुकून जातो. पेपर कटिंग ठे पेपर ठेवत असताना तुम्हाला नेहमी अशा पद्धतीने ठेवायचे आहे. पाठीमागची बाजू ही महत्त्वाची टिप्स आहे, एकदम लक्षात ठेवा, जेणेकरून डोक्यात फिटच करून घ्या. असंच तुम्हाला पेपर कटिंग ब्लाऊजवरती ठेवायचे आहे. पहिल्यांदा पाठीमागचाच भाग ठेवायचा, इतर कोणत्याही भाग न ठेवता पहिल्यांदा पाठीमागचा भागच कट करून घ्यायचा आहे एव्हरीवन. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी पाठीमागचा भाग व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. माझ्या ब्लाऊज पीस अडतीस साईजचा आहे, त्याच्यानुसार मी पेपर कटिंग केलेली आहे आणि त्या पेपर कटिंगवरून मी तुम्हाला इथं पीस ठेवून दाखवत आहे. ठीक आहे एव्हरीवन, आता तुम्ही म्हणसाल पेपर कटिंगचा पण व्हिडिओ टाका वगैरे, असं पाठीमागे एक मी व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर मला असं म्हणजे मेसेज आला होता किंवा कॉमेंट केली होती की असं असं तुम्ही पेपर कटिंगचा पण व्हिडिओ टाका. परंतु एव्हरीवन, माझी लहान मुलं असल्या कारणाने मला वेळच भेटत नाही. असंच काहीतरी करायचं म्हटलं की मुलं माझी अशी लुडबुड करतात त्याच्यामध्ये आणि सगळंच बिघडून जातं. मग मी हे एवढंच केलेलं आहे, ते मला वेळ भेटत नसल्या कारणाने. तर I hope तुम्ही समजून घ्याल अशी मी आशा करते. मी तुम्हाला सांगण्याचा माझा हाच उद्देश आहे की माझं पण ज्यावेळेस मी पेपर कटिंग ठेवत होते अशा वेळेस माझं पण सुरुवातीला बिघडायचं, त्यामुळे मला चांगला अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुमच्यासोबत हा अनुभव शेअर करत आहे. ठीक आहे, तर आपण बॉर्डरनं म्हणजे ही करून घेतलेला आहे खडूने. त्यानंतर आता आपण जो कटोरीचा पुढचा भाग आहे तो ठेवून घेतो घेतो आहे.
अशा प्रकारे तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून कापड जास्त वेस्ट पण जाता कामा नये. जर तुमचं बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला कापडची खूप गरज असते, कारण ज्यावेळेस गोट करायची असते अशा वेळेस, त्याचबरोबर क्रॉसपट्टीसाठी वगैरे सुद्धा, कारण क्रॉसपट्टी या डबल डबल घ्यावे लागतात. ठीक आहे. आणि जर तुमचा अस्तरचा ब्लाऊज असेल मग मात्र काय प्रॉब्लेम नाही, कारण अस्तरच्या ब्लाऊजला डिझाईन ही पिसाचीच केली जाते. साडीमध्ये जे पीस भेटतं त्या पिसाचीच आपल्याला डिझाईन करावी लागते एव्हरीवन. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला अगदी अलगद असं पकडून रेष मारून घ्यायची आहे, म्हणजेच बॉर्डर करून घ्यायचं आहे. आहे तसं पेपर कटिंग तुम्हाला ब्लाऊज पीसवरती काढून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर मी ब्लाऊज पीसवरती पेपर कटिंग काढून घेत आहे, तोपर्यंत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करा, बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण जे जे मला शक्य शक्य होतात असे असे व्हिडिओज मी तुमच्यासोबत म्हणजेच अपलोड करत असते तुमच्यासाठी, ज्यामध्ये मी शंभर टक्के शंभर टक्के सक्सेस आहे की मला विश्वास आहे की मी हे करू शकते, असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी सोबत शेअर करते. असं नाही की मला थोडंसं येतं आणि मी तेवढंच तुमच्यासोबत शेअर करते, असं काही नाही बरं का, कारण जे मला मी शंभर टक्के येतं तेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर इथं तुम्हाला पाहू शकता, आता आपण कटोरी ठेवून घेणार आहोत. इथं पाहू शकताय, जर तुम्ही सरळ रीतीने कापड असं स्ट्रेचेबल केलं तर ते कापड स्ट्रेचेबल होत नाही, मात्र असं तिरकं केलात ना तर कापड स्ट्रेचेबल होतं. मग कटोरी कट करत असताना नेहमी स्ट्रेचेबल कापडावरतीच ठेवायची आहे. आता ती कशी ठेवायची ती इथं तुम्ही पाहू शकता. ही टिप नंबर दोन आहे. ह्या दोन महत्त्वाच्या टिप्स आहेत. या दोन्ही जरी तुम्हाला जमल्या तर मग तुमचं ब्लाऊज कटिंग पे म्हणजेच पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कट करण्याचं अजिबात चुकणार नाही. हे तुम्हाला दोन महत्त्वाचे लक्षात ठेवायचे आहेत. एक, कटोरी स्ट्रेचेबल कापडामध्ये ठेवायची, त्याचबरोबर पाठीमागचा भाग सगळ्यात पहिल्यांदा आणि मी कसा सांगितला तसाच ठेवायचा आहे एव्हरीवन. ठीक आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता आपण पूर्ण व्यवस्थितरित्या आकृती म्हणजेच अशी रेष मारून घेऊया, कटोरी व्यवस्थित काढून घेऊया. ठीक आहे. इथं तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे जर नवीन कोण व्यक्ती असतील, म्हणजे नवीन ज्या माझ्या मैत्रिणी वगैरे ब्लाऊज शिवायला शिकत आहेत, अशा मैत्रिणींना खूप प्रॉब्लेम येतो, त्यांना काही माहिती नसतं. अशा वेळेस काय होतंय, ते प्रॉब्लेम येतो आणि त्यांचं सगळं काही बिघडून जातं. मला पण सुरुवातीला असंच व्हायचं. ठीक आहे. आता काय करायचं, आता इथं ब्लाऊज पीस कसा आहे आपला, थोडासा खाली अगदी हे आहे म्हणजे निमुळता नाही आहे, त्याची घडी बसलेली आहे. मी त्या पद्धतीनेच व्ही करून घेतलेला आहे, अंथरून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे ज्या बाह्या आहेत ह्या बाह्या थोडंसं अंतर ठेवायचं आणि मग पिसावरती कट करून घ्यायचं. आता माझा हा अस्तरचा ब्लाऊज आहे, त्या कारणाने मला पीस शिल्लक राहतो म्हणून मी अशा प्रकारे घेत आहे, अगदी सेपमध्येच. ठीक आहे. जर तुमचा बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तर मग मात्र तुम्हाला काळजीपूर्वक ठेवून घ्यायचा आहे, कारण क्रॉसपट्टीसाठी त्याचबरोबर गोटसाठी वगैरे तुम्हाला कापड असणं गरजेचं आहे, तरच आणि तरच तुमचा ब्लाऊज कंप्लीट होऊ शकतो. ठीक आहे एव्हरीवन, बिना अस्तरचा ब्लाऊज शिवत असताना नेहमी तुम्हाला काय करायचं आहे, बिना अस्तरचा ब्लाऊज शिवत असताना नेहमी थोडंसं कापड जास्तच घ्यायचं, एक मीटरच घ्यायचं, म्हणजे जे काही ब्लाऊजला किती लागतं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं, जेणेकरून जर कापड कमी पडलं तर तुम्हाला इतर कापडाचा यूज करता यायला हवा. ठीक आहे एव्हरीवन, तर आता बाह्या पण आपल्या ठेवून झालेल्या आहेत. पाठीमागचा भाग झाला, कटोरीचा पुढचा भाग झाला, कटोरी झाली, बाह्या झाल्या. आता जी राहिली ती म्हणजे क्रॉसपट्टी. इथं तुम्ही पाहू शकताय आता मी क्रॉसपट्टीला सुद्धा व्यवस्थित जागा झालेली आहे, अगदी स्पेस बाय स्पेस जागा आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, सगळं पेपर कटिंग मस्त होते. मी काय म्हटलं तुम्हाला पाठीमागे, मला ज्या कोणत्या गोष्टी शंभर टक्के म्हणा किंवा एकशे एक टक्का जमते अशीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. ज्यामध्ये मला थोडंसं जमतं, अडकळत आहे, अशामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करून तुमची फसवणूक करत नाही. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करत चला. ठीक आहे, आणि लाईक पण करत चला. काय तुमच्या शंका असतील तर मला कमेंट करून विचारत चला. ओके, तर अशा प्रकारे मी इथं क्रॉस क्रॉसपट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे एव्हरीवन. I hope तुमचा हा व्हिडिओ समजत असेल तुम्हाला. जर माझं काही चुकलं तर प्लीज, म्हणजे एखादा शब्द जरी चुकत असेल किंवा एखादा उच्चार माझा व्यवस्थित नसेल तर समजून घ्या. ठीक आहे, तर आता आपली पेपर कटिंग पेपर कटिंग ठेवून मस्त अशा रेखाटण्या झालेल्या आहेत. आपण आता कट करून घेणार आहोत. पाठीमागचा भाग कट करत असताना ही जी रेष ओढलेली आहे इथून आपल्याला कट करायचं नाही आहे एव्हरीवन. इथं तुम्ही पाहू शकता मी कसं कट करते ना, अशा प्रकारे कट करायचे आहे. ठीक आहे, खालून कट करून घ्यायचं नाही, कारण तो ज्यावेळेस तुम्ही स्टिचिंग करत असता, म्हणजे ज्यावेळेस मशनीवरती बसून ब्लाऊज शिवायला स्टार्ट करताना त्यावेळेसच तुम्हाला ती कटून कटिंग करून घ्यायची आहे, म्हणजेच गळ्याला शेप वगैरे द्यायचा आहे. ठीक आहे, मग ते अस्तरचा ब्लाऊज असो किंवा बिना अस्तरचा असो. ठीक आहे, पाठीमागचं गोट वगैरे लावताना त्यावेळेसच करून घ्यायचं. आता नाही केलं तरी काही चालत नाही, मी सॉरी चालतं. मी आता काय करते, असंच करून घेते, असं तुम्हाला पण असंच करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला वेगळा शेप वगैरे द्यायचा असेल तर तुम्ही ब्लाऊज शिवताना देऊ शकता. मग कसं होतंय, आता समजा तुम्ही बिना अस्तरचा ब्लाऊज आहे म्हणून जर असा शेप दिला आणि जर अस्तरच्या ब्लाऊजला पण असंच जर चूक झाली तर मग मात्र तुम्हाला अस्तरच्या ब्लाऊजला वेगळा गळ्या गळ्याला शेप देता येत नाही. त्यामुळे नेहमीची सवय अशीच ठेवायची आहे की असंच कट करून घ्यायचा पाठीमागचा भाग, जसा मी की जसा मी घेतलाय तसा. ठीक आहे, आता मी ओपन करून दाखवते. इथं तुम्ही पाहू शकताय हा पाठीमागचा गळा आपला अशा प्रकारे झालेला आहे एव्हरीवन. ठीक आहे, आता ज्यावेळेस तुम्ही शिवाल त्यावेळेस तुम्हाला ती पाठीमागं घडी घालून परत एकदा शेप देऊन व्यवस्थित असं पाठीमागच्या गळ्याला डिझाईन करून द्यायचा घ्यायचा आहे कट करून. ठीक आहे, आता कटोरीचा पुढचा भाग व्यवस्थित कट करून घेऊया. ठीक आहे एव्हरीवन, तर सगळं काही व्यवस्थित कट करून घेऊया. ओके, व्हिडिओ लक्षपूर्वक पहा.
तर एव्हरीवन, इथे पीस कट करून झालेला आहे. क्रॉसपट्टी, बाह्या, कटोरी, पुढची बाजू, त्याचबरोबर मागची बाजू. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कापड व्यवस्थित फोल्ड करून ठेवायचं आहे. जो काही शिल्लक कापड आहे ते पण व्यवस्थित ठेवायचं आहे, फेकून द्यायचं नाही, कारण ते आपल्याला ब्लाऊज शिवत असताना गरजेचं आहे. ते ब्लाऊज शिवताना तुमच्या कामी येतं. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित बांधून ठेवायचं आहे, कारण कोणताही पार्ट्स हरवता कामा नये. घरात लहान मुले वगैरे असतात, हरवण्याची शक्यता जास्त असते. ज्यावेळेस आपण शिवायला बसतो त्यावेळेस भेटत नाही. ठीक आहे. तर चला भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.